10वीची परीक्षा संपली, आता पुढे काय? 11वीला विज्ञान शाखेत प्रवेश कसा मिळवायचा? JEE, NEET, CET यांसारख्या स्पर्धा परीक्षा नक्की कशासाठी असतात? JEE, NEET, CET यांसारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करायची? Engineering, medical, defence, research यांमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी प्रवेश प्रक्रिया कशा असतात? अशा अनेक शंका मनात आहेत. मग चिंता करू नका. 11वी मध्ये जाणाऱ्या विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी अत्यंत पॉवरफुल वर्कशॉप "विज्ञान शाखेतील करिअरच्या संधी व तयारी" या वर्कशॉपसाठी उपस्थित रहा व तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे फक्त इथेच मिळवा. प्रश्न उत्तरांसाठी राखीव 30 मिनिटे. प्रशिक्षक प्राध्यापक राजाराम महादेव परब, 16 years of experience in the field of JEE, NEET, also author of many career guidance books. प्राध्यापक रुपेश पाटील, करिअर मार्गदर्शक, प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक. प्राध्यापक आनंद कुमार, बिहार येथील सुप्रसिद्ध सुपर 30चे संस्थापक आनंद कुमार यांचे विद्यार्थी आणि सुपर 30 मधील शिक्षक. लक्षात असू द्या वेळ व दिनांक.
रविवार दिनांक 9 जून 2024, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ RPD high school, Sawantwadi.
टीप: फक्त पहिल्या 100 पालक व विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश. अधिक माहितीसाठी संपर्क 9325017458, 9543139334.